विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. RRB ALP ची जाहिरात आलेली आहे, अर्थात असिस्टंट लोको पायलटची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. वृत्तपत्रामध्ये शॉर्ट नोटीस ही RRBच्या वतीने देण्यात आलेला आहे. खूप चांगल्या जागा आहेत, 9900 जागा आहेत. याच शॉर्ट नोटीसच्या अनुषंगाने आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. दहावी उत्तीर्ण असाल, त्यासोबत ITI किंवा डिप्लोमा झालेला असेल, डिग्री असेल तरी तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. तेव्हा हे शॉर्ट नोटीस काय आहे हे थोडक्यात समजून घेऊया आणि या संदर्भात एक्झाम पॅटर्न नेमका कसा असणार आहे, फॉर्म आपल्याला कधीपर्यंत भरायचा आहे हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. यानंतरची सिरीज याच एक्झाम बाबतची तुम्हाला याच यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी CBT 1 आणि CBT 2 हा या परीक्षेचा पॅटर्न आहे. यासाठी इग्नाइट अकॅडमीची आपली ही रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. मग तुमचा ट्रेड कुठलाही असेल ना, यामध्ये फिटर असेल, मेकॅनिक असेल, मोटर व्हेकलचा ट्रॅक्टर मेकॅनिक असेल, मेकॅनिक डिझेल असेल, टर्नर असेल, मेकॅनिस्ट असेल, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक असेल, इलेक्ट्रिशियन आहे, वायरमॅन आहे, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशन आहे, कुठलाही हे सगळा सिलेबस कव्हर केलेली महाराष्ट्रातली आपली ही एकमेव बॅच आहे, हे लक्षात घ्या. आता हे आहे आपले शॉर्ट Notification. आता यात काय बघा काय म्हटलंय, Government of India, Ministry of Railway, recruitment of assistant loco pilot. आता याच्यामध्ये बघा, applications are invited from the eligible candidate for the post of assistant loco pilot given in the table below. Applications must be submitted only through online mode. Online पद्धतीनेच आपल्याला अर्ज करायचे आहेत. अर्ज करण्याची तारीख पण दिलेली आहे, 10 एप्रिल पासून आपल्याला अर्ज करता येणार आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 9 मे. या ठिकाणी बघा, इनिशियल पे असिस्टंट लोको पायलटचं जे पद आहे या पदासाठी इनिशियल पे आहे 19,900. आता या 19,900 मध्ये इतर अनेक भत्ते ऍड होतात. साधारणतः 40-50 हजार रुपये पगार सुरुवातीलाच तुम्हाला चालू होतो. मेडिकल स्टँडर्ड A1 चं लागतं, ते आपण डिटेलमध्ये सगळे सिरीज घेणार आहोत, तेव्हा तुम्हाला सगळी माहिती देतो. आता फक्त तुम्हाला ही माहिती महत्वाची द्यायची आहे. वयोमर्यादा 18 ते 30 या ठिकाणी आहे. अर्थात या ठिकाणी जनरलची वयोमर्यादा दिलेली आहे 18 ते 30. यामध्ये आपण +3 करू शकतो OBC साठी आणि +5 इयर करू शकतो SC आणि ST साठी, हे लक्षात घ्या. आता यामध्ये एकूण जागा किती आहेत? तर एकूण जागा आहेत 9900. खूप चांगल्या जागा या ठिकाणी आहेत, लक्षात घ्या. पुढे आता जर आपण झोन वाईज जर जागा पाहिल्या तर बघा या ठिकाणी सेंट्रल रेल्वेच्या 376 जागा आहेत, ईस्ट सेंट्रल रेल्वेच्या 700 जागा आहेत, ईस्ट कोस्टल रेल्वेच्या 1461 जागा आहेत, ईस्टर्न रेल्वेच्या 768 जागा आहेत, नॉर्थ सेंट्रल रेल्वेच्या 508 जागा आहेत, north eastern railway 100, north east frontier railway 125, northern railway 521, north western railway 679, south central railway 989, south east central railway 568, south eastern railway 796, southern railway 510, west central railway 759, western railway 885 आणि मेट्रो रेल्वे कोलकाता 225. अशा पद्धतीने 9970 जागांचं या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत झोनल वाईज किंवा झोन वाईज. आता या ठिकाणी बघा, एज्युकेशन काय लागतं आहे, ते एज्युकेशन या ठिकाणी 10वी प्लस त्यासोबत तुमचं काय लागणार आहे, ITI लागणार आहे. ITI नसेल तुमच्याकडे, डिप्लोमा असेल तरी पण चालणार आहे किंवा तुमच्याकडे डिग्री असेल तरी सुद्धा चालणार आहे, हे लक्षात घ्या. या संदर्भामध्ये डिटेल आपण पुढच्या सिरीजमध्ये सगळी माहिती घेऊयाच, काळजी करू नका. आता यामध्ये त्यांनी ITI जे वेगवेगळे ट्रेड आहेत ते ट्रेड दिलेले आहेत. अर्थात त्यामध्ये फिटर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक आहे, त्यानंतर हे वेगवेगळे ट्रेड आहे, लक्षात घ्या. त्यासोबतच त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की अप्रेंटिसशिप असेल तरी पण चालणार आहे. त्याच पद्धतीनं तुमचा diploma in mechanical, electrical, electronics, automobile engineering यामध्ये असेल 3 वर्षाचा तरी पण चालणार आहे. त्याच पद्धतीने तुमची डिग्री असेल तरी सुद्धा चालणार आहे, हे लक्षात घ्या. आता पुढे परीक्षेच्या स्टेज कशा असणार आहेत, तर अर्थात CBT 1 तुम्हाला आधी द्यायची आहे, नंतर CBT 2, ह्या दोन अत्यंत महत्त्वाचे टप्पे तुम्हाला या परीक्षेला आहेत. आता CBT 1 मध्ये बघा काय आहे. CBT 1 will only be a screening exam for shortlisting, म्हणजे CBT 1 ही CBT 2 साठीची चाळणी परीक्षा आहे. CBT 1 मध्ये तुम्ही चांगले मार्क घेतले तर तुम्हाला CBT 2 देता येईल आणि CBT 2च्या एक्झामवर तुमचं मेरिट लागणार आहे, हे लक्षात घ्या. चला मग आता या ठिकाणी CBT 1 ला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे का, तर हो, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम पण या ठिकाणी दिलेली आहे. चला मग आता CBT 1चा पॅटर्न आणि सिलेबस काय काय बघा. 60 मिनिटांमध्ये तुम्हाला CBT 1 द्यायची आहे. नंबर ऑफ क्वेश्चन 75, म्हणजे 75 क्वेश्चन 75 मार्कांसाठी या ठिकाणी असणार आहेत. 1/3 निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम या ठिकाणी आहे. तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये EWS मध्ये असाल तर 40% साठी पासिंग आहे. तुम्ही OBC मध्ये असाल तर 30%, SC 30% आणि ST साठी 25% आहे, लक्षात घ्या. त्यानंतर पुढे काय म्हटले बघा, आता याच्यामध्ये सिलेबस काय काय आहे CBT 1 ला, तर सिलेबसमध्ये तुमचं आहे गणित, त्यानंतर आहे बुद्धिमापन चाचणी, सामान्य विज्ञान आणि जनरल अवेअरनेस ज्याला आपण GKGS म्हणतो, तो हा पार्ट या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर मग तुमचे असणार आहे CBT 2. आता shortlisting of candidate for CBT 2 shall be done RRB wise. आता ठीक आहे, CBT 2 ची थोडीशी माहिती सांगितली. CBT 2 मध्ये काय असणार आहे, CBT 2 मध्ये तुम्हाला बघा, CBT 2 shall be comprise of 2 parts, म्हणजे दोन पार्टमध्ये, दोन विभागामध्ये CBT 2 विभागलेली आहे. अर्थात पार्ट ए आणि पार्ट बी. CBT 2 मध्ये दोन पार्ट आहेत, पार्ट ए आणि पार्ट बी. आणि टोटल जे पेपर सोडवायचा वेळ आहे तो 2 तास 30 मिनिटांचा आहे आणि टोटल प्रश्न 175 आहे. मग पार्ट ए मध्ये 90 प्रश्न असतील, सॉरी 90 मिनिटात तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे आहेत पार्ट ए मध्ये, आणि पार्ट बी मध्ये 60 मिनिटात तुम्हाला 75 प्रश्न, असे 175 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत पार्ट ए आणि पार्ट बी मिळून. निगेटिव्ह मार्किंग 1/3 आहे, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला याच्यामध्ये पास करण्यासाठी बघा, minimum pass percentage for eligibility open आणि EW साठी 40%, OBC NCL असेल तर 30%, SC ला 30% आणि ST ला 25%, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला CBT 1 आणि CBT 2 मध्ये दोन पार्ट आहेत. मग आता पार्ट ए मध्ये काय काय अभ्यासक्रम आहे, तर पार्ट ए मध्ये तुमचं गणित आहे, जनरल इंटेलिजन्स बुद्धिमापन चाचणी आहे, बेसिक सायन्स अँड इंजिनिअरिंग. आता बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंगचा सुद्धा सिलेबस यामध्ये आहे CBT 2 मध्ये. त्यानंतर आता पार्ट बी मध्ये काय असणार आहे, तर पार्ट बी मध्ये त्या ट्रेडनुसार जो सिलेबस आहे तो या ठिकाणी असणार आहे, लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट क्वालिफाईंग पर्सेंटेज. आता हे जे पार्ट बी आहे, हा पार्ट बी हा क्वालिफाईंग नेचरचा असणार आहे. किमान 35% मार्क तुम्हाला या पार्ट बी मध्ये घ्यावे लागणार आहेत. म्हणजे पार्ट ए चे मार्क खूप महत्वाचे असणार आहे मेरिट लिस्टसाठी, हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो एक खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. एक नवीन ऍड आलेली आहे, फॉर्म भरायला सुरुवात तिचे 10 एप्रिल पासून होत आहेत, लक्षात घ्या. या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या ह्या युट्यूब चॅनलवरती पूर्ण सिरीज तुम्हाला या परीक्षेची बघायला भेटणार आहे. तुमच्या मनातले छोटे छोटे प्रश्न, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला याच युट्यूब चॅनलवरती उपलब्ध होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो की या ALP साठी, असिस्टंट लोको पायलटसाठी इग्नाइट अकॅडमीची आपली ही एक रेकॉर्डेड बॅच आहे. यामध्ये CBT 1 आणि CBT 2 संपूर्ण अभ्यासक्रम अत्यंत डिटेलमध्ये, बघा हे सगळे ट्रेड तुम्हाला दिसतात, अत्यंत डिटेलमध्ये हा सगळा सिलेबस कव्हर केलेला आहे. इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचं मेकॅनिकल झालेलं असेल तर आपलं इग्नाइट अकॅडमीचं हे मेकॅनिकलचं टेलिग्राम चॅनल आहे. तुमचं सिव्हिल झालं असेल तर हे सिव्हिलचं चॅनल आहे. आणि तुमचं या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स झालेलं असेल तर इलेक्ट्रॉनिक्सचं किंवा इलेक्ट्रिकचं हे तुमचं टेलिग्राम चॅनल आहे. त्याच पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आपलं हे टेक्निकलचं यूट्यूब चॅनल सुद्धा आहे. तर तिकडे सुद्धा तुम्हाला टेक्निकल एक्झाम बाबतची भरपूर अशी माहिती त्या आपल्या चॅनलला उपलब्ध आहे. तुम्ही इग्नाइट टेक्निकलचा यूट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुमच्या एज्युकेशनच्या संबंधित जी काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत त्या सगळ्या तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. विद्यार्थी मित्रांनो, काही मनात शंका असतील तर 88 88 25 61 17 या नंबरवर संपर्क करा. आणि अशाच प्रकारे या सर्व एक्झामची सिरीज पाहण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, थांबूया. धन्यवाद.